नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन लेख. एक स्त्री किती अनमोल आहे याचे वर्णन या लेखामध्ये केलेले आहे. चला तर मग सुरुवात करूया. स्त्री. जेव्हा विश्वकर्म्याने ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार स्त्री निर्माण करावयास घेतली तेव्हा त्याने निगुतीने शांतपणे काम करायला सुरुवात केली. ब्रह्मदेवाने विचारणा केली, स्त्री निर्मितीसाठी एवढा वेळ का लागतो आहे? विश्वकर्म्याने उत्तर दिले, तिची रचना करण्यासाठी मला पूर्ण करावे लागणारे सर्व तपशील तुम्हाला निवेदन करतो. तिने सर्व प्रकारच्या परिस्थितींमध्ये कार्य केले पाहिजे. ती एकाच वेळी अनेक मुले सांभाळण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. तिने आलिंगन दिले की दुखापत झालेल्या गुडघ्यापासून तुटलेल्या हृदयापर्यंत काहीही बरे करू शकली पाहिजे. तिने हे सर्व फक्त दोन हातांनी केले पाहिजे. ती आजारी असताना स्वतःचे स्वतःला बरे करू शकली पाहिजे. तसेच दिवसाचे अठरा तास काम करू शकली पाहिजे. ब्रह्मदेव प्रभावित झाले. फक्त दोन हातांनी हे सर्व करणे अशक्य आहे. ब्रह्मदेव जवळ गेले आणि त्या स्त्रीला स्पर्श केला. पण तू तिला खूप मऊ केले आहेस. विश्वकर्मा वदले, ती मऊ आहे, पण मी तिला मजबूत बनवले आहे. ती काय सहन करू शकते आणि त्यावर मात करू शकते याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. ती विचार करू शकते का? देवाने विचारले. विश्वकर्मा उत्तरले, ती नुसता विचार करू शकत नाही, तर ती तर्क करू शकते आणि वाटाघाटीही करू शकते. देवाने तिच्या गालाला स्पर्श केला. हा भाग गळतोय असं वाटतंय. तू या भागावर खूप ओझं टाकलं आहेस. ती गळत नाहीये, ते डोळ्यातील अश्रू आहेत. विश्वकर्माने देवाला सांगितले. ते अश्रू आणि कशासाठी? देवाने विचारले. विश्वकर्मा म्हणाले, अश्रू तिचे दुःख, तिच्या शंका, तिचं प्रेम, तिचा आनंद, तिचं एकटेपण आणि तिचा अभिमान व्यक्त करण्याचा मार्ग आहे.
त्याचा देवावर चांगलाच प्रभाव पडला. विश्वकर्मा, तू अतिशय प्रतिभावान आहेस. तू सर्व गोष्टींचा विचार केला आहेस. खरोखर अद्भुत घडण आहे ही एक स्त्री. तिच्यात पुरुषाला चकित करण्याची ताकद आहे. ती संकटे हाताळू शकते आणि जडभार वाहून नेऊ शकते. तिला आनंद, प्रेम आणि मते आहेत. जेव्हा तिला किंचाळावेसे वाटते तेव्हा ती हसते. जेव्हा तिला रडावेसे वाटते तेव्हा ती गाते. जेव्हा ती आनंदी असते तेव्हा रडते आणि जेव्हा ती घाबरते तेव्हा ती हसते. ती ज्याच्यावर विश्वास ठेवते त्याच्यासाठी ती लढते. तिचे प्रेम बिनशर्त आहे. एखादा नातेवाईक किंवा परिचित मरण पावल्यावर तिचे हृदय तुटते, परंतु तिला जगण्याची ताकदही मिळते. देवाने विचारले, तर मग ती एक परिपूर्ण प्राणी आहे? विश्वकर्माने उत्तर दिले, नाही, यात फक्त एक त्रुटी आहे. तिचे महत्त्व किती आणि ती किती मौल्यवान आहे हे ती अनेकदा विसरते. स्त्री असणं अनमोल आहे. लेख आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.